गेले काही दिवस सत्तावीस गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण समितीमध्ये उलट-सुलट चर्चेमुळे विपर्यास करून घेण्यात आला. विद्यमान अध्यक्ष गंगाराम शेलार यांनी राजीनामा द्यावा असा आग्रह काही मंडळीकडून करण्यात आला. परिणामी भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे यांना अपुरी माहिती देऊन काही व्यक्तींनी त्यांच्या गळ्यात बेकायदेशीरपणे संघर्ष समितीची माळ घातली असा असल्याचा आरोप समितीच्या बैठकीत करण्यात आला. परंतु हा बेबनाव संघर्ष समितीला व गंगाराम शेलार यांना पटलेला नसून याविषयी जाहीर सभेत ते बोलले. या सभेत गंगाराम शेलार हेच अध्यक्ष राहतील असा एकमुखी निर्णय घेण्यात आला. सदर जाहीर सभेत विविध वक्त्यांनी सत्तावीस गावातील मार्गी लागलेल्या व भविष्यात सुटणाऱ्या प्रश्नांचा आढावा घेतला.
उद्देश असा होता की ज्यांची भावना आहे की संघर्ष समितीत दोन भाग पडावे, ते पडू नये याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. असं त्याचा माझा म्हणजे काय संबंध वगैरे काय आला नाही. सांगितलं मला का व्हॉट्सॲपला टाकलेलं आहे, पण आपण त्या माणसाचा विचारत नाही नाही ना, म्हणजे ओळखही सुद्धा नाही. बरेचसे दिवसापासून हे प्रयत्न चालू होते, कारण ज्या वेळेला माझा बायपास झाला मी कमी येत होतो. मी त्यांना सांगितलं कुठेही कमी पडू नका, ज्यांची ज्यांची कामं आहेत ती मार्गी लागायला पाहिजे. जिथे कमी जास्त कमी जास्त होईल तिथं आपण एकत्र जाऊ शकतो.
बेकायदेशीर संघटना कुठली आहे ना कुठली नाही आज तुम्हाला सर्वांना दिसत. जी पद्धत असते, कधीही कुठल्या अध्यक्षाने राजीनामा दिलं तर तो राजीनामा अशी जाहीर सभामध्ये घेऊन मिटिंग लावून सांगितलं गेलं पाहिजे, किंवा नवीन अध्यक्ष जर निवडायचा असेल सर्व सर्व लोकांना सांगून आपल्याला तो सांगितलं गेलं पाहिजे. तसं कुठल्याही प्रकारचं केलेलं नाही. आपल्या दोन चार लोकांना घेऊन मनमानी कारभार आणि काही लोक साईडला असतात त्यांना घेऊन केलं, हे संघर्ष समितीच्या कोणालाही आवडलेलं नाही. आणि नाना हे संघर्ष समितीचे अध्यक्ष शेवटच्या संघर्ष समितीचे अतिमहत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत ते सुटत असताना तुम्ही त्यांना मान सन्मान जाहीर सभेमध्ये करून दिला पाहिजे. तुम्ही त्यांना असा अपमान करता हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामध्ये सर्व लोक चिडलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज आम्ही हा संघ आज जाहीर सभेमध्ये आज तुम्ही बघाल पाच सातशे लोकं होती, प्रत्येक गावातील लोकं होती. त्यांनी सर्वांनी अशी सभा घेऊन काही करावी ना, आम्ही केली, लोकांना सांगितलं अध्यक्ष कोण आहे आणि ते संभ्रम याच्यामध्ये निघून जाईल. ते जे काही खासदार आहेत सुरेश म्हात्रे आपल्या समाजाचे, आमच्यासाठी ते आदरणीय गोष्ट आहे. त्या त्यांच्याविषयी आम्हाला कुठल्याही प्रकारचा वाद नाही. त्यांना या गोष्टीपासून जी माहिती द्यायला पाहिजे ती त्या इथल्या काही आमच्या संघर्ष समितीच्या पदाधिकारी आहेत त्यांना ते कळवलं नाही, त्यांना अंधारात ठेवलं गेलं. त्याच्यामुळे ते त्यांनी तो पद पदभार स्वीकारला की नाही स्वीकारला असं जाहीर पण नाही, अजून जाहीर मिटिंग घेऊन पण नाही केलं. त्या काही दिवसातून सुरेश म्हात्रे जे खासदार आहेत बालेमामा, त्यांना आम्ही भेटण्याचा विचार करू, त्यांना समजून सांगू काय ॲक्च्युली परिस्थिती आहे ती. आणि याच्यामध्ये नानांच्या बाबतीत कोणाचा संबंधच येत नाही, तेव्हा नानाच आमचे अध्यक्ष आहेत.
विशेष सल्ला असेल किंवा अजून तो ठराव काय असेल, आमचा ठराव, आमची माणसं, आमचा असलेल्या संघर्ष समितीचे सर्व आहेत, तुम्ही बघितलं, हाच आमचा ठराव, हीच आमची भूमिका. अजून काय पाहिजे त्याच्यामध्ये?